कोणी कितीही नायलॉन मांजा वापरला तरी आम्हाला त्याचा काही फरक पडणार नसून आमच्या येवला मतदारसंघातील लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे असे म्हणत भुजबळाने विरोधकांना टोला लगावला आहे आज मंत्री छगन भुजबळ येवला दौऱ्यावर आले असताना येळी ते बोलत होते कोणी नायलॉन वापरा ज्याची बंदी आहे तरी काही लोक त्याचा वापर करतात असा टोला भुजबळांनी आपल्या येवल्यातील विरोधकांना लगावला मी येवल्यात अनेक वेळा पतंग उडवायला गेलो आहे पतंग उडवले आहेत अनेकांचे पतंग कापले आहेत यापुढे येत राहणार असून अनेकांचे पतंग कसे कापायचे त्याचे ट्रेनिंग घेतले असल्याचे सांगत भुजबळांनी आपल्या विरोधकांना यावेळी इशारा दिला आहे भुजबळांनी काल बीड येथील सभेत केलेल्या टीकेला मनोज जारांगी यांनी उत्तर देत पिस्तूल आणले कुठून त्यांना कसे माहीत भुजबळांची गृहमंत्री मुख्यमंत्री यांनी चौकशी करावी अशी मागणी यावर विचारली असता अशी मागणी केली यावर विचारले असता प्रतिष्ठित वर्तमानपत्रांनी ही बातमी केली त्यांनी शोधपत्रकारिता करत ही बातमी दिली त्यामुळे मी जे बोललो त्याचा इन्कार कोणी केलेला नाही जे लोक पकडले गेले त्यामुळे काहींच्या जीवाची तगमग होऊन सोडा त्यामुळे त्यांना त्यामुळे जर पिस्तूल आले असेल तर त्याची चौकशी व्हावी असे भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिले जास्तच पतंग आकाशात ओढताना असं आहे ना की त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही म्हणजे येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय येवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा मांजा नयलॉन पण बंदी आहे सर नाही ते राजकारणाचाच विचार ते राज ज्याची बंदी आहे तरीसुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राजकारणी हे करू नये असं आपण म्हणतो ते सुद्धा करतच असतं तर काय करा नाही अनेक वेळा आलेलो आहे नाही आले तर पहिले दिसलेले आहेत पतंग सुद्धा कापलेले आहेत अनेकांचे काय आणि याच्या पुढे सुद्धा जे येत राहणार आहे अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचे त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे काम करणार आहे पुढे सुद्धा पतंग जाणार आहे सर या वर्षी जास्त स्टेटमेंट केलेले त्याबद्दल वर्तमानपत्राने छापलेलं आहे प्रति प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली ती मी काल दाखवली मी माझ्या मनचं नाही सांगितलं की वर्तमानपत्राचीच बातमी आहे तर त्यांनी चौकशी करायची त्यांना विचारा आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे तिथले जे काही पत्रकार असतात स्थानिक त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात आणि ती ही वर्तमानपत्रं जी आहेत त्यांची जबाबदारी आहे ते काही अशा रीतीने वाटत जे खोट्या बातम्या देणार नाहीत त्या जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही अख्खी माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी एका एस किंवा दुसरं कोणी केलं नाही आहे त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा शहानिशा व्हायला पाहिजे कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे आणि ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवाची जी जी फार मोठी तगमग झाली हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना सोडा त्यांना सोडा त्याच्यामुळे हे आले असतील पिस्तुलता कशासाठी आलेले आहे आणि ते बेकायदा जर आले असेल त्याच्यात किंमत सुद्धा लिहिलेली आहे पाच हजार रुपया वर्तमानपत्रामध्ये प्रत्येक पाच हजार रुपयाला तर हे जर असं काही असेल त्याची चौकशी करायला पाहिजे घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहर आहेत त्यांच्या शोधपत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं शहानिशा करणं कारवाई करणं हे शासनाचं काम आहे आणि ते एस पीने करावं हेच मी सांगितलं सर याबद्दल तुम्ही गृहमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का अहो ती मागणी जी थोडी करतोच आहे सगळं काय देतोच आहे त्यांच्याकडे सगळं तरी आहे आता या सगळ्याच गोष्टी काय ते काय करतात मी काय करतात ते सगळं काही चव्हाट्यावर बोलत नसू जे काही चव्हाट्यावर मांडायचं ते मांडतो आहे जेणेकरून ज्यांनी ते आणले असतील त्याला कळलं पाहिजे की तुम्ही जे काही करतात आणतात त्याची माहिती जी आहे आमच्याकडे सगळीकडे आहे